दंगलीचा विस्तव आज ना उद्या विझेल, मात्र सत्तेमध्ये मंत्रिपदावर असलेल्या काही नेत्यांच्या जिभेवरचा विखार कधी थांबणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मागच्या काही काळामध्ये सत्तेमध्ये असूनही नितेश राणेंसारखे काही नेते धर्माच्या मुद्द्यावरून जाहीर सभा घेऊन पोलिसांनाच दमदाटी करतात आणि त्यावर सरकारमधले प्रमुख नेते कारवाई करणार का हा मुद्दा चर्चेला जातोय. पाहूया.
माझा काही वाकडा करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
पोलिसांनी पण हे लक्षात ठेवावं की गृहमंत्री कोण आहेत.
मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. त्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगेल, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे Devendra Fadnavis साहेब आहेत. करून द्या या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार, राहायच्या जागेवर.
अखेर स्वतःच्या शहरात दंगलीची आग भडकल्यानंतर उशिरा का होईना पण गृहमंत्री फडणवीसांनी आपले बेताल मंत्री नितेश राणेंना तंबी दिल्याची बातमी समोर आली. पण ज्या नितेश राणेंनी 1.5 ते 2 वर्षांपासून खुद्द फडणवीसांच्याच गृह खात्यावर सवाल केले, फडणवीसांच्याच नावाचा दाखला देत पोलिसांना धमक्या दिल्या, त्या राणेंच्या जिभेला याआधीच आवर का घातला गेला नाही हा प्रश्न अनुत्तरित आहे. मिरजेतल्या भाषणात कायदा हाती घ्या, सागर बंगल्यावर आमचा बॉस असल्याचं राणे म्हणाले. भाजपत आल्याशिवाय निधी मिळणार नाही म्हणून त्यांनी विरोधकांच्या सरपंचांना धमकावलं. पोलीस फार फार आपल्या बायकोला व्हिडिओ दाखवतील अशी मुक्ताफळं राणेंनी उधळली. पोलिसांच्या अशा जागी बदल्या करेल की त्यांच्या बायकांचेही फोन लागणार नाही म्हणून राणेंनी दमदाटी केली. मीरा रोड संदर्भात चुनचुन के मारेंगे अशी पोस्ट टाकणारे राणेच होते. वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरींवर बोलाल तर मशिदीत येऊन मारण्याची भाषा राणेंनी वापरली. आणि आता औरंगजेब प्रकरणात नानाविध विधानं करून शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता, त्यांची लढाई मुस्लिमांविरोधात असं बालिश विधान करून मंत्रिपदावर असलेल्या नितेश राणेंनी आपल्या अकलेचं प्रदर्शन मांडलं. या साऱ्या विधानानंतर वेळीच तंबी का दिली गेली नाही हा संशोधनाचा भाग आहे.
मी लाडक्या याद्यामधला एक आहे. मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. अरे थांब ना बाबा हिंदीवाले, मला म्हणणं आहे तुम्ही माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटवलं, मी बोललो काय तुला काय? माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
कारण नागपूरची जनता ही समजदार आहे, सर्व धर्माचे लोक समजदार आहे. ईदची जेव्हा रमजान सुरू आहे तर आम्ही सर्व ईदमध्ये जातो, दीपावलीमध्ये मुस्लिम समाज येतं. नागपूरमध्ये असा कुठलाही समाजामध्ये भेदभाव नाही आहे.
पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतंय सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानची अब्बा आहे, पाकिस्तानचा अब्बा आठवणीत येईल अशी कारवाई आता होणार आहे.
समाजकंटकाकडून जी घटना झाली आहे ते मुख्य आरोपी असतात, याचा समाजाचा किंवा राजकीय दोष नसतो. त्यामुळं सरकार म्हणून सर्वांनी याच्यामध्ये एफर्ट घेतलेले आहे.
तिथला एक भाग आहे, तिथे रोज एका विशिष्ट धर्माचे लोक पार्किंग करतात. कालच तिथे पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे. पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार.
कोल्हापूर दंगलीच्या वेळी एकीकडे राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे आणि गृहमंत्री फडणवीस कायदा हाती न घेण्याचं आवाहन करत होते आणि दुसरीकडे त्यांचेच आमदार नितेश राणे हातात तलवार घ्या म्हणून चिथावणी देत होते, पण त्यावेळी काहीही कारवाई झाली नाही.
माझी सगळ्यांना विनंती आहे, कोणीही कायदा हातात घेऊ नये.
हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी आम्हाला उद्या तलवार पण हातात घ्यायला लागली तर घ्यायला आम्ही तयार.
कायदा हातात घेणं हे योग्य नाही आहे, त्याचं समर्थन मात्र केलं जाऊ शकत नाही.
एक लक्षात घ्या, कायदा आणि सुव्यवस्था कोणी पहिली बिघडवली?
आणि कोणी हा कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कारवाई ही करावीच लागेल.
कोल्हापूरमध्ये जर आमची संख्या बघा, हा तो नुसता ट्रेलर आहे.
औद्योगिक राज्य म्हणून जो नावलौकिक आहे त्याच्यावरही याच्यामुळे कुठेतरी एक डाग लागतो.
आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारा नागरिक एक हिंदू म्हणून कशाला आम्ही सहन करायचं?
मधल्या काळात हिंदुत्ववादी राणेंच्या विधानाला भाजपच्याच हाजी अराफतांनी कडाडून विरोध केला. दोन्ही नेते भाजपचेच आहेत, एक आमदार, दुसरे भाजपच्या अल्पसंख्य अर्थात मुस्लिम विभागाचे नेते. हे दोन्ही नेते फडणवीसांना आपला नेता मानतात. नितेश राणे फडणवीसांच्याच दाखल्यानं धमकी देतात आणि हाजी अराफत राणेंवर कारवाईसाठी फडणवीसांना पत्र लिहितात. मात्र याबद्दल पुढे काय कारवाई झाली का याचं उत्तर मिळालेलं नाहीये.
जिभेला काय हाड आहे? नाही. कोण नाही काय बोलत.